नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार रविवार 12 जानेवारी 2025चा तुम्हाला मी पारोळा बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, बाजाराला सुरुवात झालेली. तर या बाजारामध्ये आपल्याला माळवी, गावरान आणि खिल्लार जोड्या पाहायला भेटतील. बाजार हा तालुक्याचा बाजार आहे मित्रांनो. प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या या बाजारामध्ये येत असतात. तर बाजारामध्ये मित्रांनो, ज्या किमती असतात या बाजारामध्ये आपल्याला 35,000ला पण जोडी भेटेल, 40ला पण भेटेल, 50च्या वरती पण भेटेल. जोडी पाहून किंमत असते, पण स्वस्त बाजार आहे, पाहू शकता. तर मित्रांनो, पारोळ्याचे प्रख्यात व्यापारी बापू शेड आणि ताते शेड यांची दावण आहे. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण ताते शेड किंवा बापू शेड यांचा नंबर टाकलेला असो. ज्या शेतकरी मित्रांना जोड्या वगैरे घ्यायचं असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात, पूर्ण माहिती चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, हा एक सिंगल गावरान बैल आहे आणि सिंगल गावरान बैल पाहण्यासाठी या ठिकाणी शेतकरी आलेले आहेत. समजेल कशा भावाने या ठिकाणी व्यवहार होतो समजेल. पुरता व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहत जा मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करत जा. अतिशय टॉप क्वालिटीच्या जोड्या येतात, प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या या बाजारामध्ये येत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे, या ठिकाणी व्यवहार कसे होतात, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. पाहू शकता, या ठिकाणी बाजाराला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, संक्रांतनंतर या ठिकाणी बाजार वगैरे चांगले भरतील. वातावरण वगैरे पुरं आभरट आहे आज. थंडीचं प्रमाण आज जरा कमी आहे. पाहू शकता, सिंगल बैल आहे. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बैल बदल्याचा व्यवहार पण होतो. आपल्याकडे जर जोडी असेल, तुम्हाला बदला वगैरे करायचा असेल, तो पण व्यवहार होतो, उधार पण व्यवहार होतो.
आता पुढे पलटाई ताताई पोडीले आप्पा ताताई पलटाई दादा पुढे मोक्यान सोड नाही तर मग आता जाऊ दे पुढे जाऊ दे. ए बैले काढ ना पट्ट. हा मोरी लिहिले ना असं टाकायचं.
तात्या नमस्कार.
नमस्कार दा.
किती आणलेले आहेत आपण आज?
आज काय 20 बैल.
20 बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी आपली आजची?
हा, आज ते तळोदा खेते आहे शिरपूर.
तळोदा खेत्याची खरेदी का?
हा, चांगला आहे ना बाजार.
कसा आहे बाजार वगैरे सध्या आपल्याला? चांगला बाजार भरतोय का?
हा,
तर आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे होतात?
हाकलून पैसे.
हाकलून पैसे, उधार व्यवहार होतो आपल्याला, कारण आपल्या जोड्या हे संपूर्ण गॅरंटीचे असतात.
हा वदा. हा हा,
तर एक नंबर गावरान जोडची किंमत काय लावली आपण?
61,000.
सांगायला 61 आहे आणि द्याय घ्यायला कसे होतील?
55,000.
55 पर्यंत होतील. दाताला कसे ताते?
दोन करतात.
दाताला हे दोघी करदात आहेत. काय गॅरंटी असणार दोघांची मग?
वखर गाडी फुल
फुल गॅरंटी एकदम, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे मित्रांनो. चॅनलच्या माध्यमातून आले 2-4 हजार रुपये अजून कमी होतील.
पुरी गॅरंटी. कमी होती.
एक नंबर जोडे शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या बाजारामध्ये आणत असतात. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून बापू शेड, ताते शेड यांचा नंबर टाकलेला असतो.
बाजारामध्ये कोणी मागितली हिला?
हा, मागे ना आता.
कितीपर्यंत?
51.
51 पर्यंत मागताय तिला. कामाची गॅरंटी यांची संपूर्ण आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. ताते, हिची वाली किंमत? जोडे वगैरे पाहू शकता मित्रांनो, एक नंबर जोडे आहेत, एकदम स्वस्त जोडे आहेत. प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या आहेत मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी. तर आपण ताते शेट यांचा व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो, जर कोणाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. दाताला कसे ताते?
सहा सात.
सहा सहा दात आहे का? दाखवा बरं दात वगैरे.
हा, आणि
एकदम गरीब आहेत ना?
द्या का.
बरोबर. मित्रांनो, दाताला सहा सहा दात आहेत.
शेवट ना दात बी द्या का.
कामाची गॅरंटी यांची संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. एक नंबर जोडे आहेत. प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या बाजारामध्ये आणत असतात ते. एक नंबर व्यवहार आहे त्यांचा. जर कोणाला खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. संपूर्ण कामाची गॅरंटी असेल जोडे. तर तातीची वाली या बरं पुढे. जोड्या पहा मित्रांनो, एक नंबर जोडे आहेत. काय ऑफर यांची वाली?
सांगा ना 70.
सांगायला 70 आणि द्यायला गेला कशी होतील?
61 पर्यंत.
61 पर्यंत होतील. दाताला?
दोन्ही यावी सहा सात.
दाताला हे दोघी सहा सहा दात आहेत. काय गॅरंटी दोघांची मग?
वक्कर गाडी.
फुल गॅरंटी एकदम.
हा.
मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. जोड्या वगैरे चांगले आलेले आहेत या ठिकाणी मित्रांनो. गावरान, माडवी आणि खिल्लार जोड्या आहेत, त्यांनी आणलेल्या आहेत विक्रीसाठी. तळोदा, खेती आणि शिरपूरची खरेदी असते. बाजार हा रविवारचा असतो, सकाळी 8 वाजेपासून तर 12-1 वाजेपर्यंत बाजार चांगला भरतो आणि स्वस्त बाजार आहे मित्रांनो. तालुक्याचा बाजार आहे. एक नंबर जोडे आहेत. हा सिंगल आहे का दादा?
हा.
काय किंमत आहे सिंगलची?
26,000.
सांगायला 26. आपल्याकडे बैल बदल्याचा व्यवहार पण होतो ना?
मग.
बरोबर. आणि द्यायला कसं होईल मग फायनलला?
म्हणजे 22-23.
22 पर्यंत होईल. दाताला कसं या?
करतात ते.
दाताला करदात आहेत. गॅरंटी वगैरेची मग?
आपण पैसे दिले.
हाकलून पैसे मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
त्या दोन टेला रे ते बोटला.
मार्के बसेचे मालक असतील हे ठेलारी ते.
हा.
कसे दाताला आहे दोघी?
दोन करतात ते.
दाताला हे दोघी करदात आहेत. काय ऑफर येतात त्या? किती किती होईल यांचे फायनल?
हा, 61,000 खुल्ला.
61 पर्यंत. आणि दाताला कसे ते मग?
दोन करतात.
दाताला एक करदात आहेत. यांची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत मित्रांनो. पाहू शकता जोडी वगैरे आपण. जोडी चांगली मित्रांनो,
थोडं मुंगाला
पाहू शकता आपण या ठिकाणी.
थोडस मामूली एक दोन दिन फक्त बस. तुम्ही कसं आपला करणार मग नंतर काहीच नाही. आणि असे परिमाटी काढलेली ते मग काहीच नाही. तिथला नाही, तिथला राहणार मी नाही सांगते. सोडू का त्याला?
तर मित्रांनो, एक एक सिंगल पण एक सिंगलची किंमत सांगितली. तिघी जोड्यांच्या किमती सांगितल्यात. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. एक नंबर व्यवहार आहे. हे पाहू शकता, ही जोडी वगैरे पण चांगली आहे.
चलो बाबा.
खिल्लार जोडे.
फुकट दाम नाही बाया जरा गोळा आहेत आपण लपून दाम नाही दिली तो कवय बी आपला कोणी काय जास्त त्या काय आपला पराई थोडे नाही एक नाही ना आधी एक.
शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहेत नाना मेघराज पाटील यांच्या दावणीला. आज त्यांनी 5 बैल विक्रीसाठी उपलब्ध आहेत या ठिकाणी. तर आपण जोड्यांच्या किमती वगैरे जाणून घेऊया. फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. पाहू शकता या ठिकाणी जोड्या वगैरे चांगले आहेत. सोनू शेठ नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत आपण आज?
पाच बैल आहेत दादा.
5 आणलेले आहेत.
हा, शिरपूर नाही दादा.
कुठली खरेदी आपली आजची? शिरपूरची खरेदी. सध्या कसे बाजार वगैरे आपले?
बरं आहे दादा, इथे राहत.
बरा भरतोय बाजार आता. तर एक नंबर जोडीची काय लावली?
जसं साड्या सांगा ना.
सांगायला 60,000 आहेत. आणि द्याय घ्यायला कमी जास्त होणार आहेत.
हा, इटा सुद्धा कमी असेल.
बाजारामध्ये कोणी मागितले ना?
हा, 48 महिना.
48 पर्यंत मागणी आलेली. दाताला आहे?
करतात.
दाताला एक अर्धात आहेत. दाखव बरं दात वगैरे मित्रांनो.
याव देखू देत नाही त्यांनी देखले.
दाताला एक अर्धात आहेत. बरोबर. काय गॅरंटी असणार दोघांची मग?
गाडा वखर रे.
फुल गॅरंटी एकदम.
पूर्ण पूर्ण गॅरंटी रे महिना नाही.
बाई माणसाची संपूर्ण गॅरंटी असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून कोणी आलं 2-4 हजार रुपये कमी होतील.
कमी
पाहू शकता जोडी वगैरे मित्रांनो. या बरं पुढे जरा. हे पहा मित्रांनो जोडी वगैरे. आज त्यांनी 5 बैल विक्रीसाठी आलेले आहेत. तर जर कोणाला या ठिकाणी खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून जोड्यांच्या किमती वगैरे तुम्हाला सांगतोय.
या.
ही काही गावरान आहे काही?
आता नाही रे मुली. हा, गावठी ते गावठी बाजारचे.
बरोबर. काय किंमत आहे जोडीची?
त्याचा 65.
सांगायला 65 आहे. आणि द्याय घ्यायला?
कटाप सुद्धा कमी जास्त.
बरोबर. कोणी मागितले ना?
हा, 46 महिना.
46 पर्यंत. दाताला कसे ते?
करतात डावर.
दाताला हे करदात आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी. काय गॅरंटी असणार यांच्यावाली?
मार्क्या बशा गाडा. मार्क्या बट्या.
फुल गॅरंटी एकदम. तर मित्रांनो कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. गावरान जाते एक नंबर जोडे. पाहू शकता आपण या ठिकाणी जोडी वगैरे मागून. तर शेतकरी मित्रांनो कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असतो. बैल बदल्याचा व्यवहार पण होतो. यांची दावण मित्रांनो धरणगावमध्ये पण असते, पारोड्यामध्ये पण असते. एक नंबर व्यवहार आहे. आपल्याला या ठिकाणी उधार पण बैल जोडी भेटणार आहेत, कारण जोडे संपूर्ण गॅरंटीचे असतात. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
95 45 18 83 73.
95 45 18 83 73 त्यांचा मोबाईल नंबर आहे. तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून टाकलेला असतो. ज्या शेतकरी मित्रांना जोड्या वगैरे घ्यायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जोडी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. गावरान जाते मित्रांनो. तो एक सिंगल आहे का? कधीला गेला?
नाही, बाकी होतो.
बाकी का? काय किंमत याची वाली?
त्यांना 28.
फक्त 28. आणि द्या घ्यायला कमी जास्त होणार आहेत.
एका सुद्धा कमी जास्त गिऱ्हाईक नाही.
दाताला कसा या?
दाताला यायला तो करता ते.
दाताला कर्जा झालेला आहे मित्रांनो. काय गॅरंटी याची मग? गाड्या वखरची गॅरंटी मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. बैल बदल्याचा व्यवहार पण होतो. जर कोणाला जोड्या वगैरे घ्यायचे असेल तर आपण पाचही बैलांची किमती वगैरे सांगितले तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.